मिळाली.
असं आहे की शिंदे समिती जी आहे, सुरुवातीला काय मागणी होती की कुणबी जे आहेत आपल्या मराठवाड्यातील, ते कुणबी असून सुद्धा त्यांना सर्टिफिकेट मिळत नाहीत आणि निजाम काळामध्ये जे काही वंशावळी वगैरे काही नावं असतील त्यांचे प्रूफ, तर ते चेक करा आणि आम्हाला कुणबी आमचं सर्टिफिकेट द्या, हा मूळ मुद्दा होता. आणि मग हे जर शोधायचं असेल तर तेलंगणामध्ये असलेले जे काही कागदपत्र असतील ते तपासावे लागतील आणि सगळं तपासण्याकरता काही लोकांची नियुक्ती करायची होती. तर मुख्यमंत्र्यांनी न्यायमूर्ती शिंदे यांची नेमणूक केली आणि त्यावेळेला मला विचारलं की असं असं केलं तर, मी म्हटलं माझी काही हरकत नाही ना, तिकडे जर त्यांना कुणबी काही पुरावा मिळाला तर तो आपोआप OBC मध्ये येतोच आणि ते घ्यायला माझी काही हरकत नाही, त्यांना काम करू दे. पण नंतर जे काम सुरू झाल्यानंतर मी जिथे पाहिलं की त्यांनी जाहीर केलं अगोदर 5,000च मिळाले, तेलंगणामध्ये निवडणूक सुरू झालेली आहे म्हणून जाता येत नाही आणि काही लोकांनी आग्रह धरल्यानंतर 2 दिवसांनी एकदम 11,500, पुढे कॅबिनेटमध्ये 13,500. बरं, हे सगळं असं वाढत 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 चाललं आणि पुढे अख्ख्या महाराष्ट्रातच, तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन हे करायला आम्ही त्यांना सांगितलं नव्हतं. पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र किंवा तुमचं विदर्भ असेल, त्या ठिकाणी यांना कुणबी जे आहेत त्यांनी अगोदरच अर्ज करून तिथे खेपा घालून त्या अधिकाऱ्यांमध्ये अधिक कार्यालयात ते घेतलंच होतं ना. तुमचं काम फक्त ज्या निजामशाहीच्या तिकडे पेपर आहेत आणि वंशावळी आमच्या वगैरे आहेत तर ते चेक करून काम करायचं होतं. त्याच्यामुळे त्यांचं काम संपलंच आहे आता. त्याच्यामुळे ती समिती आता बरं का असं करा, कारण तिकडं मराठवाड्यातलं काम संपलेलं आहे, इतर काम आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सरसकट कुणबी द्या ही मागणी आम्ही कधी मान्य केली नाही, कधी मान्य करणार नाही, किंबहुना कायद्यात सुद्धा ते बसणार नाही. कारण सुप्रीम कोर्टानं निर्णय दिलेला आहे की मराठा समाज हा OBC मध्ये बसत नाही. मग तो OBC मध्ये कसा बसतो? बसत नाही तर नाही बसत, पण त्याला आरक्षण दिलं पाहिजे, त्याला माझा पाठिंबा आहे. संविधानामध्ये त्याची तरतूद आहे अशी, आवश्यक असेल तर राज्य सरकार आर्थिक असेल, शैक्षणिक असेल, अशा काही गोष्टीवर वेगळं आरक्षण विशिष्ट परिस्थितीमध्ये देऊ शकतंय. तोच कायदा वापरून गायकवाड समितीने जो आहे तो कायदा आपल्याकडून पास करून घेतला आणि त्यानुसार 12% आपण दिले होते. द्या ना, नाही कुठे म्हणतोय मी, पण ही जी मागणी आहे आता ते नको आहे, आम्हाला कुणबीच मध्ये सगळे मराठा समाज टाकला. एक तर ते बरोबर नाही, दोन सुप्रीम कोर्टाचा आदेशाचा तो अपमान होतो.
सापडतात कुणबी नोंदी, ते ओबीसी मध्ये येण्याला तुमचा विरोध आहे
नाही नाही, त्यांनी अगोदर घेऊन टाकलेले आहे.
ना? ज्या आत्ता सापडतात, हा सगळ्या
आता जे चालू आहेत ना ते खोडाखोड करून करतायत.
मग या नोंदी
सगळ्या
आता आहे ना, सीतावरून भाताची परीक्षा घ्या ना, 7-8 आम्ही त्यांना दाखवले.
ओरिजिनल की खोट्या?
सीतावरून भाताची परीक्षा होती ना, काय चाललंय का
सर, तुम्ही
नाशिकमध्ये जी पुरोहितांनी कागदपत्र दाखवली, ज्या
मला तुम्ही जास्त अभ्यास असल्यामुळे थोडं ते प्रत्येक
ओरिजिनल या
सर, तुम्ही कॅबिनेट
कागदपत्र
नोंदीला तुमचा आक्षेप आहे का? या नोंदी ओरिजिनल की खोट्या? मग
आणि मी ते तुम्ही तिकडे होता ना, आता कुठे होतं काल?
तुम्हाला त्यांनी उत्तर काय दिलंय? हिंगोली.
हिंगोली, हिंगोलीवरून इकडे झालं आणि तुम्हीच मला भेटताय.
हा. अच्छा.
आता ते जरांगे पाटील म्हणले की आयुष्यभर कुणबी, आयुष्यभर
काय बोलले का या आधी मुख्यमंत्र्यांनी तुमच्याशी काही कम्युनिकेशन केलंय का? म्हणजे या सगळ्या दरम्यान लॉ अँड ऑर्डरचे इश्यू सगळं सतत मागणी करतात जरांगे पाटील की तुम्हाला सरकारनं शांत बसवावं, नाहीतर कायदा सुव्यवस्था निर्माण होईल, किंवा विनंती केली का तुम्हाला? एनिवेज या अशा परिस्थितीत जे होतं मुख्य नेत्यांशी बोलतात सरकारमधले लोक.
अरे तुम्ही शोधपत्रिका पत्रकार आहात तुम्ही, का त्याचा का विचार करत नाही की पेटवलं कोणी अख्खं बीड, लोकांची घरं, आमदारांची घरं काय? आणि ते सांगतात की याच्यामुळे वातावरण बिघडेल आणि त्यांना भुजबळांना शांत, भुजबळाने एक दगड मारला आतापर्यंत, एक टायर जाळलं आतापर्यंत. आणि ज्यांनी जाळलं त्यांचे लोक पकडल्यानंतर हे महाशय म्हणतात त्यांना सोडा, आमच्या लोकांना पकडू नका, आमच्या लोकांवर गुन्हे दाखल करू नका, हे ते म्हणतात. आणि मला गुन्हेगार ठरवतात. मी अशांतता करतोय? मी फक्त जे आहे जो अन्याय झाला त्याला तोंड फोडायचं काम.
हिंगोलीतला
मराठवाड्यातले जे मराठे आहेत त्यांना जर कुणबी प्रमाणपत्र मिळालं तर ते ओबीसी मध्ये येऊ शकतात.
मराठवाड्यामध्ये निजामशाहींची वंशावळ आणि चेक करून त्याच्यामध्ये कुणबी म्हणून नोंद असेल आणि ते सर्टिफिकेट त्यांना मिळालं तर ते आपोआपच ओबीसी झाले. मग तुमच्या हातात कुणबी सर्टिफिकेट मिळालं की तुम्ही ओबीसी झाला, मग फक्त जात पडताळणी जो आहे हा एकच विषय राहतो. म्हणून माझं म्हणणं आहे की जे खरे कुणबी आहे त्यांना तुम्ही घ्या. परंतु आम्ही मुख्यमंत्र्यांकडे प्रकाश शेंडगे यांच्याद्वारे काही ठिकाणचे कागदपत्र पाठवले ज्या कागदपत्रांवर पूर्वी टाकाने लिहिले जायचे, आता तो मराठा सोडून पेनानं मराठा कुणबी वगैरे लिहित आहे, ते आम्ही कागदपत्र दाखवलं, त्याला आमचा विरोध आहे. पण मुळात कुणबी असेल निश्चितपणे घ्या. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की ज्या वेळेला <clears throat> Pawar साहेब मुख्यमंत्री असताना मंडल कमिशन लागू झालं त्यावेळेला काहीतरी 200-225 जाती होत्या, आज त्या 375 जाती आहेत. आम्ही कधी विरोध केला नाही. जा आयोगाकडे, त्यांनी सांगितलं ते बरोबर आहे, घेऊन जा. कधी विरोध केला?
सर, तुम्ही कॅबिनेट मिनिस्टर आहात, तुम्ही कॅबिनेट.
मग एक मिनिट, मग
माझ्यावर हल्ले काय, म्हणजे पोलिसांवर एवढे हल्ले झाले आणि 17 पोलीस महिला पोलिसांसहित हॉस्पिटलमध्ये गेले, तर आता बाकीचे सामान्य माणसं काय आणि आमदार माणसं काय, त्यांचं काय घेऊन बसला. म्हणून तर मी सांगतो की अगोदर पोलिसांना त्यांचं जे आहे थोडंसे ते हतबल झाल्यासारखी जी आहे परिस्थिती आहे त्या सगळ्या परिस्थितीमध्ये, कारण एवढे जखमी झाल्यानंतर सुद्धा त्यांच्यावर कारवाई करण्यात आली, तर त्यांना अगोदर आपण विश्वास देणं गरजेचं आहे की तुम्ही काम करा, व्यवस्थित काम करा, गव्हर्नमेंट आणि जनता तुमच्या पाठीमागे आहे. तर ते नाही तर आज अशी गरज आहे, एकाच वेळेला बीडमध्ये 7, 8, 10 ठिकाणी आगी लागून जाळलं जातं आणि काहीच होत नाही.
सर, याला कोण जबाबदार आहे? पोलिसांना हतबल करण्याला जबाबदार कोण आहे?
ते भाषणातून मी सांगितलं तुम्हाला,
सर, गृह खात्याचं फेल्युअर नाही काय?
सकाळी सकाळी सकाळी
परत परत सांगितलं की अंतरवेलीला जे काही झालं त्यावेळेला त्यांना इस्पितळात नेण्यासाठी म्हणून ज्या वेळेला पोलीस आणि पोलीस महिला गेल्या त्यावेळेला पोलिसांवर पहिल्यांदा अमानुष असा तिथे पत्थरबाजी जी आहे, दगड फेकण्यात आले, 70 पोलीस महिलांसहित ॲडमिट झाले. आणि एवढंच नाही तर मी वारंवार सांगितलं, हिंमत असेल आणि ते करा. नीलमताई गोरे असेल, चाकणकर मॅडम असतील, सुप्रियाताई सुळे असतील, आणखी एक दोन जाऊन त्या महिला पोलिसांना विचारा की तुमच्याबरोबर कशा प्रकारची वागणूक काही लोकांनी दिली. त्यानंतर मग पोलिसांनी जे आहे लाठी हल्ला केलेला आहे, कारण ते असं एवढे पोलीस जखमी झालेले आहेत आणि त्यांच्या भगिनी पोलीसवर हल्ला होत असेल अशा प्रकारचा, ह्या जखमा बुजतील, बाकीच्या जखमा बुजणं कठीण होत आहे, म्हणून पोलीस जे आहे त्यांनी लाठी हल्ला केला. पहिली जी बाजू जी आहे जनतेपुढे आली नाही त्याला SP पण जबाबदार आहे, होम डिपार्टमेंट पण जबाबदार आहे. आणि मी होम मिनिस्टर बरोबर याच्यात बोललो,
सकाळी तुमची गाडी सकाळी या ठिकाणी.
ऐकून घ्या हो, मी बोललो हे तुम्ही जे आहे हे असं करता कामा नये, पोलिसांचं मनोबल खच्ची होईल असं सरकारकडून एकही पाऊल उचललं जाता कामा नये. तर पोलीस मग हतबल होता, मग ठीक आहे, तुम्ही आम्हाला जर सस्पेंड करणार असेल तर पेटवलं तर पेटवू द्या, मारायचं तर मारू द्या, आणखीन पेटवलं तर आणखीन दुसरं काहीतरी पेट. म्हणून मी त्यांना सांगितलं.
ते तो विश्वास जो आहे आपल्याला दिला पाहिजे. मी जिथे बोलायचं तिथे निश्चितपणे बोललो. एवढंच नाही तर पवार साहेबांसहित जी ऑल पार्टी मिटिंग होती त्याच्यात सुद्धा मी बोललो की ते का हतबल झाले, निष्प्रभ का झाले बीडच्या वेळेला, त्याच्या अगोदर काय घटना घडली, त्यांच्यावर काही हल्ले झाले होते की नाही याची चौकशी करा. याच्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी आणि होम मिनिस्टरने आम्हाला माहिती द्यावी. पण शेवटी होम मिनिस्टरला ते पण बोलले नाही, पवारसाहेब पण बोलले नाही आणि म्हणजे काहीच बोलले नाहीत. आणि एकदम मुख्यमंत्र्यांनी मग हे केलं, ठीक आहे. पण माझी मागणी जी आहे ती सगळीकडे त्याच वेळेला पोहोचली.
भुजबळ साहेबांनी उत्तर काय दिलं?